अकोल्यात मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिला नर्सचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. तुरीच्या शेतमालाने भरलेला ट्रॅक्टर अनियंत्रित झाल्याने हा अपघात झालाय. अकोल्यातल्या गीतानगर भागात असलेल्या हिंगणा रोडवरील जगदंबा मंदिराजवळ तुरीचा ट्रॅक्टर अनियंत्रित झाला आणि ट्रॅक्टर पलटी झालाय. याचवेळी मॉर्निंग वॉक करून घरी परतणाऱ्या महिलेच्या अंगावर हा ट्रक पलटी झालाय. ट्रॅक्टर खाली दाबला गेल्याने महिलेचा जागीच मृत्यू झाला. प्रतिभा किरडे असे अपघातात मरण पावलेल्या महिलेचे नाव आहे. आज सकाळी 9 वाजता सुमारास गीतानगरात ही घटना घडली. प्रतिभा हे रस्त्याच्या कडेला चालत असताना पाठीमागून येणाऱ्या ट्रॅक्टर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि थेट ट्रॅक्टर त्यांच्या महिलेच्या अंगावर पलटी झाला. त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणात जुने शहर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून मृतदेह शवविच्छेदन प्रक्रियेसाठी अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात दाखल केला आहे. तसेच ट्रॅक्टर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. घटनास्थळी मृतकांच्या कुटुंबियांनी तसेच स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.